नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये आपण पेरूचं झाड बघत आहोत. या पेरूच्या झाडाचे पेरू तिखट मीठ लावून खायला सर्वांनाच आवडतात. या पेरूमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात, जे आपल्या शरीरासाठी पोषक असतात. तसंच पेरूमध्ये पेक्टिनसुद्धा मोठ्या प्रमाणावरती असतात. अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण हा पेरू आवडीने खात असतात. परंतु याच peruchi pane आपल्याला तेवढीच लाभदायक असतात. जेवढा पेरू आरोग्यदायी असतो तेवढीच पानेसुद्धा आरोग्यदायी असतात. आणि मुख्यत्वे करून मधुमेह आणि लठ्ठपणा यावर तर अतिशय उपयुक्त असा या पेरूंचा फायदा आढळून आलेला आहे. मित्र हो, हा पेरू आपण जसं विड्याचं पान खातो तसं या peruchi pane आपण जर चघळली आणि त्याचा रस आपल्या पोटात जर गेला तर पोटाचे अनेक विकार यामुळे बरे होतात. तसंच जर आपल्याला विषबाधा झालेली असेल तर अशा वेळी जळजळ होते, तसंच उलटी आल्यासारखे होतं किंवा उलटी होते. अशा वेळी सुद्धा आपण peruchi pane ही चावून त्यातील रस पिला असता नक्कीच त्याचा आपल्या आरोग्यावरती अतिशय सकारात्मक परिणाम दिसून येतो आणि पोटात गेलेलं विष बाहेर पडण्यास मदत होते. असा हे peruchi pane ही अतिशय उपयुक्त आहेत. या व्यतिरिक्त या पेरूच्या पानांमध्ये तारुण्य प्रदान करण्यासाठी जे आवश्यक गुणधर्म असतात ते सर्व गुणधर्म असल्यामुळे एक प्रकारचा वेगळा ग्लो आपल्या त्वचेवरती येतो. या पानांमध्ये कॅल्शियम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतं, त्याचाच फायदा आपल्या शरीराला होत असतो. आता पान खातेवेळी आपण त्याच्यावरती पेरूच्या पानांबरोबर ते थोडंसं सैंधव मीठ किंवा काळं मीठ जर टाकून खाल्लं तर नक्कीच ते अतिशय लाभदायक असतं. मित्रो, याच पेरूच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळं आपल्या आरोग्याला असलेल्या अनेक समस्या या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे सुटू शकतात. बऱ्याच वेळा तोंडामध्ये अल्सर होतो किंवा तोंड येण्याची समस्या जी असते ती सुद्धा या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे सुटू शकते. यासाठी दिवसातून एक तीन ते चार वेळा पेरूची दोन ते तीन पाने आणि आपल्या चिमटीत बसेल एवढं मीठ त्यावर टाकून ते चघळलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. या व्यतिरिक्त मधुमेहामध्ये जर साखर वाढलेली असेल जास्त तर अशा वेळी सुद्धा आपण पेरूच्या पानांचा रस किंवा काढा जर घेतला तर तो अतिशय उपयुक्त ठरतो आणि आपल्या रक्तामधील वाढलेली जी ब्लड शुगरची लेवल जी आहे ती कमी करण्यास याचा नक्कीच उपयोग होतो. तसंच आपल्या शरीरातील फॅट्स ज्या घटकांमुळे वाढत असतात त्या घटकांवरती नियंत्रण मिळवण्याचं कामसुद्धा ह्या peruchi pane किंवा पेरूचा रस, पेरूच्या पानांचा रस आपण जर घेतला तर त्याचा लाभदायक किंवा फायदा आपल्याला या ठिकाणी आढळून आलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या शरीरावर जर गाठी आलेल्या असतील तर या गाठींवरती पेरूच्या पानांचा लगदा करून ती पेस्ट आपण त्या गाठींवर लावली तर त्या गाठी ओसरण्यास किंवा ती सूज कमी होण्यास मदत होते. तसंच दात किंवा दाढदुखीचा प्रॉब्लेम हा लहान मुलांना अलीकडील काळात सातत्याने उद्भवत असतो. अशा वेळी peruchi pane आपण त्याचा काढा केला असता पेरूच्या पानांचा, तो थोडासा कोमट पाण्यात कोमट असताना आपण तोंडामध्ये घेऊन त्याच्या गुळण्या करायच्या आहेत. या गुळण्या केल्यामुळे दातदुखी थांबण्यास मदत होते. या व्यतिरिक्त दातांना त्या कोमट पाण्याचा चांगला शेकही मिळतो. तर असे हे अनेक वेगवेगळे फायदे आपल्याला पेरूच्या पानांपासून सुद्धा होतात, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.
मित्र हो, कुठल्याही आजारावरती पेरूच्या पानांचा रस घेण्या अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका.
तर अशा प्रकारे मित्र हो, मधुमेहामध्ये तसंच पोटाच्या अनेक विकारांवरती आणि लठ्ठपणावरती पेरूच्या पानांचा फायदा हा झालेला आपल्याला आढळून येतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.